नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. मंडळी, सहा डझनांच्या हापूस आंब्याच्या पेटीला तब्बल पंचवीस हजार रुपयांचा भाव मिळाला आहे. नवी मुंबई फळ बाजारात हापूस आंबा आला आणि फळ बाजारात दाखल झालेल्या सहा डझनांच्या पेटीला तब्बल पंचवीस हजार रुपयांचा भाव वाशीच्या नवी मुंबई कृषी उत्पन्न फळ बाजारात मिळाला आहे. कोकणातील देवगडवरून आलेल्या हापूस आंब्याच्या सहा डझनांच्या पेटीला हा विक्रमी भाव मिळाला. देवगड तालुक्यातील पडवणे गावचे बागायतदार प्रकाश धोंडू शिरसेकर यांनी ऑक्टोबर महिन्यात दिवाळीच्या शुभमुहूर्तावर हापूस आंब्यांची सहा डझनांची पेटी पाठवली होती. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नानाभाऊ जेजूरकर आणि कंपनी या व्यापाऱ्यांकडे ही पेटी दाखल झाली. पेटीची विधिवत पूजा करण्यात येऊन आंबे पूर्णपणे पिकल्यानंतरच विक्रीसाठी ठेवण्यात येतील अशी माहिती व्यापाऱ्यांकडून देण्यात आली होती. त्यानंतर काही दिवसांनी बोली लावण्यात आली असता या मुहूर्ताच्या आंब्याच्या पेटीला तब्बल पंचवीस हजारांचा विक्रमी दर मिळाल्यानं व्यापारी वर्गात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. मुंबईतील एका ग्राहकानं ही पेटी खरेदी केली असून त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात आलं आहे. आतापर्यंत हापूस आंब्याच्या पेटीला वीस ते बावीस हजारांपर्यंत विक्रमी दर मिळाला होता, परंतु यंदा लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर या हापूस आंब्याच्या पेटीला पंचवीस हजारांचा दर मिळाला अशी माहिती व्यापारी हर्षल जेजूरकर यांनी दिली. शिरसेकर यांच्या बागेत जुलै महिन्यातच काही कलमांना मोहर आला होता. त्या कलमांवर त्यांनी प्लॅस्टिक आवरण आणि फवारणी करून ही फळधारणा टिकवून ठेवली. त्यातून तयार झालेल्या आंब्यांपैकी पहिली पेटी दिवाळीपूर्वी बाजारात पोचली. मंडळी, आजच्या भागाविषयी आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. तसंच हा भाग आवडला असेल तर इतरांनाही पुढे पाठवा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.